होता कालीचरणचा. मोळी मोळी बनण्याचा प्रयत्न. हो, डावाचं नाव आहे मोळी. हो, आपण शेतकरी माणसं आहे. मोळी आपल्याला फक्त ऊसाची माहिती असेल, ह्या डावाचं नाव आहे मोळी. हो, पायाची ठप्पी लावली आणि पुन्हा कब्जा घेतला. वा रे वा, टाळ्या मागण्याची गरज सुद्धा नाही, इतकी सुंदर कुस्ती चालू आहे. जीव घेणी कुस्ती चालू आहे.
ते लिमिट राहणार नाही, पाय टाचपर्यंत का मारायचं. लिमिट असते क्षेत्रात.
ठीक आहे, ग्रामस्थ जसं सांगतील, पंच जसं सांगतील त्या पद्धतीनं सांगतील ते होणार नाही किंवा आतले पंच सांगतील ते होणार नाही. या ठिकाणी जे पंच मंडळी उपस्थित आहेत त्या पंच मंडळीच्या निर्णयानुसार कुस्तीचा निर्णय दिला जाणार आहे. समोरासमोर कुस्ती सुरू झालेली आहे. काकेतून हात टाक टाकण्याचा प्रयत्न होता सतपाल सोनटक्केचा, या कालीचरण सोलंकरचा. कोण सतपाल आणि कोण कालीचरण हे आता थोडस कळणं अवघड झालेलं आहे. फक्त सतपाल सोनटक्केच्या पायाला निकाप आहे म्हणून तो कळतोय तो सतपाल सोनटक्के आहे. वाली सुग्रीवासारखी दिसायला लागलेली आहे. दोघांची तब्येत तेवढी, वजन तेवढी, उंची तेवढी. प्रभू रामचंद्राला सुद्धा प्रश्न पडलेला होता, वाली कुठला आणि सुग्रीव. वाली सुग्रीवाच्या या युद्धामध्ये वालीनं चांगला बदडून सुग्रीवाला काढला. दिवस मावळला, युद्ध थांबलं आणि तो परमेश्वरापाशी गेला सुग्रीव, देवा माझा जीव गेल्यावर बाण सोडायचा होता का? तेव्हा प्रभू रामचंद्र म्हणले, कोण वाली कोण सुग्रीव, काय निर्णय सांगा आम्हाला.
हा, इकडे इकडे हो, दोघं पण थांबा. जग्या.
आणि कुस्ती ग्रामस्थांच्या विनंतीवरून बरोबरीनं सोडवण्यात आलेले आहे. जनाई देवीच्या.